आयुक्तालयामध्ये आहोत. या ठिकाणी अशी अपुरीशी कामं झालेली आहेत. उदाहरणार्थ ही ब्लॉक आहेत, हे ब्लॉक निघालेले आहेत, वरून पाणी गळतंय, तडकाफड उद्घाटन केलं गेलं. Shivsena Uddhav Thackeray गटाला देखील कळवण्यात नव्हतं आलं होतं. काय तुमची भूमिका आहे?
नाही, आम्ही त्या विषयावरती एवढंच सांगणार आहे की कुठल्याही कुठलाही विषय असू द्या, ते काम पूर्ण होत नसेल आणि अर्धवट काम असताना कुठल्याही इमारत असेल किंवा तुम्ही मंदिराचं सुद्धा बघितलं की आता फॅशनच झालेली आहे. आपल्याला क्रेडिट घेण्यासाठी आपल्याला त्याची पूर्ण क्रेडिट मिळाली पाहिजे, अशासाठी लोक हे करत असतात.
उद्घाटनाच्या टायमाला मारामारी देखील झाली.
ते झालं ना तिथे, जरी आमचे शिवसैनिक नसतील तरी भाजपच्या लोकांचा आणि त्यांचा वाद झाले तिकडे.
जे रुग्णालय येतं त्याची अवस्था खूप दुरावस्थेत बदललेली आपल्याला दिसते.
आता सर्वप्रथम नवीन मुख्यालयाचा याच मला वाटतं आमच्या शिवसेनेकडे पहिल्यांदा या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. क प्रभागामधली जी व्यवस्था आहे ती कुठल्याही रुग्णालयाबद्दल सांगायचं झालं तर कुठे ती अवस्था सगळी दुरावस्था झालेली.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तालयात. विरारच्या सी विभागामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिका अंतर्गत जीवदानी रुग्णालय आहे. खरं तर आपण पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये आरोग्य व्यवस्था ही कोलमडलेली आपल्याला दिसते. असं असताना आज Shivsena Uddhav Thackeray गटाच्या वतीने Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला निवेदन देण्यात आलं. सध्या माझ्यासोबत उपस्थित आहेत शिवसेनेचे पालघर जिल्हा संघटक जनार्दन पाटील उर्फ Janya Mama, त्याचबरोबर उदय जाधव. सुरुवातीला मी जाणार आहे Janya Mama यांच्याकडे. Janya Mama, आपण जर पाहिलं तर साधारणतः Vasai Virar शहरामध्ये पस्तीस लाखाच्या घरात लोकसंख्या गेलेली आहे, परंतु रुग्णालयाच्या अभावी लोकांचा मृत्यू देखील होतो आणि जी आरोग्य व्यवस्था आपल्याकडे आहे ती सुद्धा अपुरी आहे. काय भूमिका असणार आहे Shivsena Uddhav Thackeray गटाची येणाऱ्या काळात?
बघा, Shivsena Uddhav Balasaheb Thackeray हे तर सतत लोकांच्या पाठीशी असतात. जे काही लोकांचे प्रश्न असतात त्याच्यासाठी पहिला Shivsena ही पुढे असते. आज आमचे शहर प्रमुख आहे, त्यांच्याकडे काही विषय होते आणि त्या विषयासंदर्भात त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे आणि आपल्याला अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे की ती कामं होतील. बघूया, महिना दोन महिना जाणार ते कामं होताना. काही विषय आहेत ते लगेच होऊ शकत नाही, थोडंसं आपण संयम राखूया, ते काम करतील असं मला वाटतं.
आपण सध्या Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या नवीन आयुक्तालयामध्ये आहोत. या ठिकाणी अशी अपुरीशी कामं झालेली आहेत. उदाहरणार्थ ही ब्लॉक आहेत, हे ब्लॉक निघालेले आहेत, वरून पाणी गळतंय, तडकाफड उद्घाटन केलं गेलं. Shivsena Uddhav Thackeray गटाला देखील कळवण्यात नव्हतं आलं होतं. काय तुमची भूमिका आहे?
नाही, आम्ही त्या विषयावरती एवढंच सांगणार आहे की कुठल्याही कुठलाही विषय असू द्या, ते काम पूर्ण होत नसेल आणि अर्धवट काम असताना कुठल्याही इमारत असेल किंवा तुम्ही मंदिराचं सुद्धा बघितलं की आता फॅशनच झालेली आहे. आपल्याला क्रेडिट घेण्यासाठी आपल्याला त्याची पूर्ण क्रेडिट मिळाली पाहिजे, अशासाठी लोक हे करत असतात.
उद्घाटनाच्या टायमाला मारामारी देखील झाली.
ते झालं ना तिथे, जरी आमचे शिवसैनिक नसतील तरी भाजपच्या लोकांचा आणि त्यांचा वाद झाले तिकडे. मी एवढंच सांगणार, राम मंदिरमध्ये हीच परिस्थिती होती, तर हे काय इथं सवय लावून घेतली आहे भाजपच्या लोकांनी, त्यामुळे हे सगळ्याच ठिकाणी आता होणार आहे. आपल्याला क्रेडिट मिळाली पाहिजे. काम अधुरं असताना काय काय गरज नव्हती ना त्याला लवकरच उद्घाटन करायचे, आणखीन महिना दोन महिना लेट करायला पाहिजे होतं.
खरं आहे, जर इमारत रेडी नव्हती तर मग उद्घाटन करायला नको होतं असं Shivsena Uddhav Thackeray गटाचं म्हणणं आहे. उदयजी, तुम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. खरं तर सी अंतर्गत जे रुग्णालय येतं त्याची अवस्था खूप दुरावस्थेत बदललेली आपल्याला दिसते. काय आश्वासन तुम्हाला या अधिकाऱ्याने दिलं आणि तुम्ही समाधानी आहात का?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उदाहरण जाधव, शहर Virar. आता सर्वप्रथम नवीन मुख्यालयाचा याच मला वाटतं आमच्या शिवसेनेकडनं पहिल्यांदा या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. क प्रभागामधली जी व्यवस्था आहे ती कुठल्याही रुग्णालयाबद्दल सांगायचं झालं तर कुठे ती अवस्था सगळी दुरावस्था झालेली आहे. आणि या लोकांनी स्टंटबाजी करून ते एक नवीन रुग्णालय ओपनिंग करणार, जे मागच्या वेळेला आम्ही उद्धव साहेबांच्या हस्ते त्याने भूमिपूजन केलं होतं. पण ठीक आहे, राजकारण करणं हा याचा हेतू होता.
त्याचं तिसऱ्यांदा भूमिपूजन झालं.
हा तिसरं भूमिपूजन झालं ना, मी तेच सांगतोय तुम्हाला. तो रुग्णालय ते भूमिपूजनच होत आहे, ते बनत नाहीये. पण आमचा प्रयत्न सध्या काय, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा आमचा अजेंडा आहे आणि तो अजेंडा घेऊन आम्ही चालतोय. त्याच्यामुळे जो काय रुग्णालयाचा सध्या असेल तो कसं चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण, त्याला चांगली सेवा व्यवस्था त्या ठिकाणी कशी देता येईल, नागरिकांची चांगली सुविधा कशी देता येईल, यासाठी आम्ही शिवसैनिक ग्राउंड लेवलला काम करतो. तोच विषय घेऊन आज बरेचसे मुद्द्यातले घेऊन आम्ही आज ना आपले समीर बुनकर साहेब आहेत उपायुक्त, त्यांना भेटलेलो आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं की एका एका ते दोन महिन्यामध्ये आम्ही सगळे कामं पूर्ण करून देणार आणि झाल्या झाल्या सगळे प्रत्येक माहिती तुम्हाला विरार शहर शिवसेनेला, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पूर्ण कळवण्यात येईल.
काय नेमक्या काय मागण्या आहेत आणि काय दुरावस्था आहे, काय रुग्णालयामध्ये काय अशा गोष्टी आहेत ज्या अपुऱ्या आहेत?
ना बऱ्याचशा गोष्टी आहेत ना, रुग्णालयामध्ये कुठलीच व्यवस्था नाही आहे, त्याबद्दल ठीक आहे, ते लोक समाधानी लोक असतील, पण त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची संख्या बरोबर नाही आहे, पूर्ण गळती होते, पाणी आज पावसाळा सुरू आहे, त्या ठिकाणी जे आपले रुग्ण बसलेले असतात त्यांच्याकडे पाणी गळत आहे किंवा अनेक गोष्टी लिफ्टमधून पाणी गळत आहे, औषधांचा त्या ठिकाणचा प्रश्न होता आणि परिचारिकांची संख्या कमी आहे, असे अनेक प्रश्न होते जे आम्ही त्यांच्या पुढे मांडलेले आहेत आणि त्याच्यावर त्यांनी सांगितलं की लेखी स्वरूप त्यांनी आमच्याकडे लिहून घेतलं, अर्ज घेतलेला, निवेदन घेतलेलं आहे आणि लवकरात लवकर सगळे सोडवणार असं मला त्यांनी सांगितलेलं आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर या विषयावरती Shivsena Uddhav Thackeray गटाने आता निवेदन दिलेलं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहर महानगरपालिका अंतर्गत जितके रुग्णालय येतात त्या रुग्णालयाची अवस्था दुरावस्थेत बदललेली आपल्याला दिसते. असं असताना Shivsena Uddhav Thackeray गटाने घेतलेली भूमिका आणि Vasai Virar शहर महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिले उत्तर, याच्यामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये वैद्यकीय अधिकारी काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.